मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक खानापुरे. मित्रांनो, आत्ताच एक मला फोन आला होता. आपल्या समाजाच्या एका वकिलांनी आज हायकोर्टामध्ये अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोळी आहे याबाबत युक्तिवाद केलेला आहे आणि शासनाला त्या अमेंडमेंट झाल्याबद्दल काही मत मांडायला सांगितलेलं आहे किंवा पुरावे द्यायला सांगितलेलं आहे. मित्रांनो, सदर ॲडव्होकेट हे पूर्वीपासून अनुसूचित जमातीमध्ये कोळी नाही आहे, त्याच्यावरती शुद्धीकरण झालेलं आहे. हा टोटल वायफळ विषय आहे. कोणीही टाईमपास करू नका, वेळ घालू नका, पैसा खर्च करू नका, हा विषय बंद करा, यामध्ये काहीच तथ्य नाही. अशा पद्धतीचे हे महाशय सगळ्या ग्रुपवरती ते मेसेजेस पाठवत होते आणि त्यांना विश्वास नव्हता की STच्या यादीमध्ये कोळी आहे. परंतु आज त्यांनी अचानकपणे ह्या सगळे आपले व्हिडिओ बघून, बाकीचे सगळे मुद्दे ज्या ग्रुपवरती व्हायरल झाले ते सगळे मुद्दे बघून त्यांनी अचानक आज हायकोर्टामध्ये कोळी नोंदीवरती युक्तिवाद केलेला आहे. अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोळी आहे असा त्यांनी युक्तिवाद केलेला आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या की अतिशय अर्धवट नॉलेजच्या आधारे जर एखादा माणूस श्रेयासाठी, आपल्याला श्रेय मिळावं यासाठी घाई गडबडीमध्ये जर चुकीच्या पद्धतीने काही युक्तिवाद करत असेल आणि जर कोर्टाने कोळी STमध्ये आहे हे जर मान्य नाही केलं तर मात्र आपला विषय इथं संपुष्टात येतो. इथून पुढे तुम्हाला कोळी नोंदीवरनं कुठल्याही प्रकारचे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र मिळणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांच्याकडे पुरावे नाही, ज्यांना त्या कोळी नोंदीवरनं नॉलेज नाही किंवा जरासुद्धा बॅकग्राऊंड काहीच नाही आणि ज्यांची मांडणीसुद्धा करता येणार नाही, अशा लोकांनी जर हायकोर्टामध्ये घाई गडबडीमध्ये स्वतःला श्रेय मिळावं म्हणून जर काही चुकीचे युक्तिवाद केले, अर्धवट युक्तिवाद केले तर मात्र मित्रांनो संपूर्ण समाज हे अडचणीत येणार आहे. पुन्हा हे समाज एकदम बॅक जाणार आहे आणि याचे सगळेच प्रश्न संपुष्टात येणार आहेत. म्हणून या अशा लोकांना, घाई गडबडीत करणाऱ्या लोकांना, श्रेयासाठी धडपडणाऱ्यांना वेळीच आवर घाला, त्यांना थांबवा.
याचं कारण असं, RTI टीमने गेल्या 1.5 ते 2 वर्षापासून या कोळी नोंदीवरून अनेक डॉक्युमेंट्स त्यांनी जमवलेलं आहे. जवळपास आज 70 ते 80 सक्षम पुरावे आहेत, जे पुरावे हेच सिद्ध करतात की अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोळी आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या सक्षम पुराव्यांच्या आधारे आपण राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे, महाराष्ट्र शासनाला निवेदन दिलेलं आहे, अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई यांना निवेदन दिलेलं आहे, TRTI Pune यांना निवेदन दिलेलं आहे. तर पत्रव्यवहार आमचे चालू आहेत. त्यामुळं हे लवकरात लवकर कोळी नोंदीवरनं प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी एक परिपत्रक हे निघणार आहे. कोणत्याही परिस्थितीत त्यांना काढावं लागणार आहे. आणि म्हणून जर समजा हायकोर्टाने चुकीचा निर्णय दिला तर त्या चुकीच्या निर्णयाच्या आधारे ही लोकं परिपत्रक काढू शकत नाही. आणि म्हणून अशा घाई गडबड करणाऱ्या लोकांना थांबवा, अन्यथा पुन्हा समाज खूप अडचणीत येईल, ह्याची मी आधीच तुम्हाला कल्पना देतो. एक लवकरात लवकर परिपत्रक निघू शकतो, अगदी उद्यासुद्धा निघेल, 10-15 दिवसामध्ये निघेल. अनुसूचित जमातीच्या मूळ जी यादी आहे त्या यादीप्रमाणे प्रमाणपत्र, वैधता प्रमाणपत्र द्या, अशा पद्धतीने एक परिपत्रक निघेल. कारण आपण खूप दबाव वाढवलेला आहे आणि म्हणून ती परिपत्रकं निघण्यासाठी आणि ऑनलाईन पोर्टलवरती कोळी ओपन होण्यासाठी आणि ह्या कॉरिजेंडम रद्द करण्यासाठी आणि कोळी नोंदीवरनं प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी आम्ही मागणी केलेला आहे आणि दबाव वाढवलेला आहे. म्हणून लवकरात लवकर परिपत्रक निघू शकतो आणि हे सगळे प्रॉब्लेम मिटू शकतात. परंतु जर कोणी घाई गडबड करत असेल स्वतःच्या स्वार्थासाठी, नावासाठी, श्रेय मिळवण्यासाठी, तर मात्र अख्खा समाज पुन्हा एकदा अडचणीत येईल आणि या समाजाला भविष्यामध्ये कुणी वाचवू शकणार नाही. म्हणून ज्याचं पिटिशन आहे त्यांनी थोडं थांबा, घाई करू नका, कारण तुमच्याकडे काही पुरावे नाही, तुमच्याकडे काही युक्तिवाद नाही. आपल्याकडं फार सक्षम असे पुरावे आहेत. कोर्टामध्ये जाण्यापूर्वी शासन लेवलला ते सोडवायचे आहेत. शासन लेवलला आरामशीर सुटेल. आणि जर कोर्टामध्ये सुटलं नाही, तुम्हाला मांडणी करता आलं नाही, तुम्हाला पुरावे सादर करता आलं नाही, तुम्हाला बोलता आलं नाही, तर कोर्टाने ते मान्य नाही केलं तर मात्र शासन कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या कोर्टाचं नाव सांगून त्या जजमेंटचं रेफरन्स देऊन परिपत्रक काढू शकणार नाही, हे मी आजच्या घटकेला तुम्हाला सांगतो. त्यामुळं ज्याचं काही ते पिटिशन आहे त्या माणसाने तरी समजून घ्यावा. तुमच्यामुळं अख्खा समाज अडचणीत येऊ नये याची काळजी तुम्ही घ्या. धन्यवाद.